दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नमस्कार. आज आपण राहुरी तालुक्यातील गुहा या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी एका धार्मिक स्थळावरून बऱ्याच दिवसापासून वाद सुरू आहे. तर या संदर्भात आज काही हिंदू बांधवांनी या ठिकाणी माहिती देण्यासाठी आपल्याला बोलवलेलं आहे. तर काय माहिती देत आहेत आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊयात.
गावचे दोन पुजारी
मी शंकर किसन मांजरे, कानिफनाथाचा भक्त पुजारी, मुख्य ट्रस्टी. हे पूर्वीपासून पिढ्यान्या पिढ्या कितीतरी वर्षापासून कानिफनाथाचंच मंदिर आहे. माझी वय 64 आहे, त्याच्या अगोदर कितीतरी वर्षापासून कानिफनाथाचंच मंदिर आहे. ह्यो दर्गा म्हणून ओळखल्या जात नाही, कानिफनाथाचंच मंदिर आहे. आज चारही गावात, चारही कोपऱ्यात, राहुरी तालुक्यात सगळं कानिफनाथाची यात्रा रंगपंचमीच्या दिवशी भरती म्हणून अशी जाहीर आहे.
यामध्ये काही पुरातन काही खुणा तुम्हाला इथं सापडलेल्या आहेत का किंवा दिसत आहेत?
आहेत ना, दिसतात ना, आहेत ना, पाहून घ्या. या बा इथं हे नागाची तिरसुले, एक जण तिरसुले, त्या नागाची फणी म्हणा चुना लावून चुना लावून त्याला घट्ट करून टाकलेला आहे.
आहेत ना इथं या त्रिशूल आहे.
तर आपण जर कोरला तर सगळं शुद्ध होईल. हो का? हो. हे कमळाचे फुलं आहेत, हे प्रत्येक ठिकाणी कमळाचे फुलं आहेत. आणि हे बा अशा प्रत्येकाला निशाण आहे, असं आहे. हा, तुला काय सांगायचं?
अजून याबद्दल बाहेर काही आहेत का?
बाहेर इथं बाहेर आहे ना, मग इथून भुयार आहे, तर त्यामुळं आमच्या गावाचं नाव काय पडलं?
बाहेर आहेत ना पण ते गुहा.
गुहा. तर इथं कानिफनाथ आणि जालिंदरनाथ, हो, ती कानिफनाथ आणि जालिंदरनाथ हे दोघं रात्रभर इथं भुयारात राहिले.
आम्हाला ते दाखवू शकता का तुम्ही भुयार कुठं आहे ते?
तिथं महादेवाची पिंड आहे अशी उडी काय, आणि ती पिंडीचे तिने पूजा केली, रातभर तप केलं. पण सकाळी उठल्यानंतर त्यांना दिवस उगल्यानंतर त्यांना त्या तपाच्या नादात समजलं नाही, तर सकाळी उठल्यानंतर उशीर झाला. उशीर झाल्यानंतर ते मग जालिंदरनाथ कानिफाला म्हणे, अरे आपल्याला मढीला जायचं म्हणे, जायचं कसं म्हणे, त्याला काय अडचण आहे. मग तिने भस्म चिमुटी काढली, भस्म मारला, ते इथून डायरेक्ट मढीला भुयार निघालेलं. त्यामुळं आमच्या गावाचं, आमचं ग्रामदैवत आहे, त्यामुळं आमच्या गावाचं नाव गुहा पडलेलं आहे.
गुहा पड.
आणि नवनाथाच्या पोथीमध्ये पूर्ण गुहाची काय, नवनाथाच्या पोथीमध्ये बघून घ्या तुम्ही, तर गुहामध्ये जे थांबलेले नाते ते तपासाठी थांबलेले.
तुम्ही आम्हाला ते गुहा दाखवू शकता का?
हो, दाखवू शकतो लगेच.
हो, लगेच लगेच दाखवू शकतो, चला.
त्यांचं घ्या ना काही.
या देवस्थानच्या गाभाऱ्यावरती काही खुणा दिसत आहेत, याबद्दल माहिती सांगतायत मुख्य पुजारी.
हा, हे जर काही खोटं म्हणलं तरी हे कोरून पहा. हे दिवा आहे, दिवा, याला पांढरा कलर लावलेला आहे त्यांनी. आपण जरी कोरून हे तर खोटं नाही ना, पूर्णपणे दिवा. ओ हे, आणि इथं फुल आहे कमळाचं आणि अशी नक्षी आहे.
इथं कमळाचं फुल इथं.
हे बघ देवा गाभाऱ्याच्या उंबऱ्यात आणि संपूर्ण डिझाईन तिरसळ टाईप काढलेली आहे
पूर्ण डिझाईन तीन आता दिस
पूर्ण. पण काही दिवस चुना लावल्यामुळे ते आपल्याला जरा नक्षी दिसत नाही.
बाबत गावकरी देखील काही माहिती सांगतायत आपल्याला, आपण प्रत्यक्ष त्यांनाच विचारूया.
आम्हाला मंदिरामध्ये घंटा असती या हिशोबाने आमच्याकडं पुरातन काळापासून ही घंटा आलेली आहे. ही जुन्या काळातली घंटा आहे, आज बनवलेली घंटा नाही. याच्यानंतर पाठीमागं चला, हे मंदिराचं जे बांधकाम सुरू झालं या बांधकामाची तारीख इथं लिहिलेली आहे की शके 1900. आणि शके हे कुठल्या धर्मात वापरलं जातं, कुठल्या धर्मात शब्द वापरले जातात याची सांगण्याची गरज कुणाला काही नाही आहे. हा, शके शके तिथं जी तारीख आहे, काय तारीख आहे, शके
शके 1842.
42 साली आमच्या मंदिराचं काम चालू झालं असं आमचे पुरातन लोक सांगतात. आणि इकडल्या बाजूला पुन्हा त्या काम जे बंद झालं त्याची तारीख आहे 1920 साली त्या मंदिराचं काम बंद झालं.
हो, ते 1920 आहे.
त्याच्यानंतर त्या काळातच लाकडी कोरीव काम केलेलं आहे. तिकडं वाघावर बसलेली लक्ष्मी मातेची मूर्ती, लक्ष्मी मातेची मूर्ती त्या बाजूला पण वाघावर बसलेली लक्ष्मी मातेची मूर्ती आहे.
तिथं वाघावर बसले.
कलश इकडल्या बाजूला पण वाघावर बसलेली लक्ष्मी मातेची मूर्ती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, हा इथं पण ही वाघावर बसलेली लक्ष्मी मातेची मूर्ती आहे. ती तुम्ही जवळून बघा, ज्याला यायचंय त्याने येऊन इथं बघितली तरी चालेल.
या ठिकाणी या गावाला जे गुहा नाव पडलं त्याची अशी आख्यायिका सांगितली जाते की हे भुयार कानिफनाथांनी बनवलेलं आहे. इथून मढीला जाण्यासाठी हा रस्ता आहे. याबद्दल माहिती सांगतायत इथले मुख्य पुजारी.
इथून इथं कानिफनाथ आणि जालिंदरनाथ यांनी रात्रभर तप केलेलं आहे. पहिले आले ते शिवावर, शिवावरून नंतर गावात आणि गावातून इथं आले. इथं आल्यानंतर ते रात्रभर आतमध्ये थांबले. थांबल्यानंतर त्यांचं तप चालू झालं. तप चालू झाल्यानंतर ते इकडून सूर्यनारायण उगावला. तर मग कानिफनाथ जालिंदरनाथ, ते जालिंदरनाथ कानिफनाथाला म्हणे, अरे आपल्याला मढीला जायचं, तर जायचं कसं? म्हणे काय शक्य आहे, साबरी विद्या आहे आपल्याकड, तर 2च मिनिटात आपण मढीला जाऊ शकतो. म्हणे लगेच भस्माची मुठी काढली तिने, भस्माची मुठी मारली, तर इथून जे भुयार पडलं तर डायरेक्ट कुठं मढी, गुहा ते मढी का. आणि मग जालिंदरनाथ आणि कानिफनाथ हे दोघं भुयारातून मढीला गेलेले आणि पुन्हा जत्रेच्या टायमाला आणि दररोज इथं दर्शनासाठी, इथं तपासाठी येतात.
तर तुम्हाला पिंड आहे, आतमध्ये पिंड आहे, इकडे पिंड आहे.
या ठिकाणी आपण
आता समाधी बुजवलेली ते.
आता ते जे पहिलं होतं ते बुजलं लोकांनी, त्यांनी त्या बाकीच्या लोकांनी हे बुजून टाकलेलं आहे.
समाधी.
तर त्याचे जवळजवळ 2 ढंपर वाळू खपक्याच्या वड्यातली आणि 2 इटाचे ढंपर असे निघणारे आतमध्ये भुयारामध्ये. तर ते तुम्हाला दाखवतो दरवाजा कुठून येते. चला या माझ्या पाठीमागे. बोल
पूजानंदा
चला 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 चला, मी येतो.
गुजानंदनाथ कानबा की जय,
चला चला चला
दोघं जायचं का?
गणराज की जय, बालगोपाल की जय.
चला, तुम्ही चला, हळूच जा.
ओम श्री चैतन्य कानिफनाथ.
पुरातन बांधकाम हे दगडी बांधकाम होतं. नंतर जेव्हा मुस्लिम आक्रमण झाले त्यावेळेस वरचे बांधकाम पाडून त्याचं घुमट पाडून नंतर मिनार बांधले गेले. त्याच्यानंतर ते घुमट वेगळे ते मुस्लिम धर्मियाप्रमाणे केले गेले. हे त्याच्यातले पुरावे. हे दगडी बांधकाम जे दिसतंय ते ह्या लेवलपर्यंत दगडी बांधकाम आहे आणि इथपासून वरती हे स्वतंत्र दिसतंय ते वेगळं बांधकाम केलेलं आहे. त्याच्यामध्ये मिनार आली.
पण नसतं मशीन बाहेर निघाली, पाणी आहे ना काही नव्हतं तिथं, सिंह आहे तो असा दिसतोय, तो बुजलेले त्यांनी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.